तुम्ही भाजपसाठी उमेदवारी मागायला गेला होता, चार तास तुम्हाला वेटिंग केलं होतं त्यांनी परिचारकांनी.
कुणी? आता त्यांच्या हातात काय आहे? वरनं पालकमंत्र्यांनी उमेदवारी डिक्लेअर केले त्यांनी, त्यांच्या हातात काय ना नसताना आम्ही कशाला त्यांच्याकडे जाऊ?
तुम्ही गेलता असं त्यांचं म्हणणं आहे. चार तास तुम्हाला थांबवलं.
हे बघा, उमेदवारी देणं त्यांच्या हातातच नाही. जे काही उमेदवारी डिक्लेअर झालेल्या आहेत त्या आज नगराध्यक्ष पदाच्या असू द्या किंवा साध्या नगरसेवकाच्या पण उमेदवाऱ्या ज्या झाल्या त्या वरून पातळीवरून झाल्या आहेत, त्यांच्या हातात काही नव्हतं, त्यांच्याकडून कुठलीही उमेदवारी डिक्लेअर झालेली नाही.
त्यांनी भाषणात सांगितलं की तुम्ही तिथे चार तास थांबवलं, मग तुम्हाला अवताड्यांकडे पाठवलं, त्यांनी परत तुम्हाला मुख्यमंत्र्यांकडे पाठवलं,
नाही, त्यांनी
नाही नाही नाही, हे बघा, माझी उमेदवारी लोकांच्यातनं आलेली आहे, लोकांनी मला ही उमेदवारी दिलेली आहे, त्यामुळं लोकांना सोबत घेऊन मी अर्ज भरलेला आहे.
तुम्ही महाडिकला घेऊन तिकडे गेला.
कुणाकडे जाऊन वेटिंग करून मी अर्ज घेतलेला नाही आहे.
ते आरोप करतात ते म्हणजे काय बिनबुडाचे आरोप आहेत.
बिनबुडाचे आरोप आहेत.
काय तुमच्या म्हणजे या प्रचाराचा जे धुराळा उडलाय त्यात कुठेतरी दहशत बसते, त्यामुळे असं काय तर डॅमेज करायसाठी सुरू आहे का या गोष्टी?
हा, नक्कीच डॅमेज करायचं, लोकांना कुठं तर संभ्रमावस्थे निर्माण करण्याचा हा त्यांचं षडयंत्र आहे. आणि जनता सुज्ञ आहे, त्यांना माहीत आहे की कोण योग्य उमेदवार आहे आणि कोण कामाचा माणूस आहे. झालं की गेली चाळीस वर्ष त्यांना दिली लोकांनी संधी, आता बदल हवाय लोकांना, त्याच्यासाठी नवीन सगळे आम्ही आज रिणांगणात आहोत.
प्रचाराला मुद्दे नसल्यामुळे कुठेतरी हे मुद्दे काढलेत.
नक्कीच प्रचाराला त्यांच्याकडे काहीच मुद्दा नाही, विकासावर बोलायला कुठलंही त्यांच्याकडे धोरण नाही आहे. चाळीस वर्षात खुंटलेला विकास आता पुढच्या पाच वर्षात काय करावं हे त्यांच्याकडे कुठलंच व्हिजन नाही आहे. त्याच्यामुळे कुठेतरी बिनबुडाचे आरोप करून लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण करण्याचं त्यांचं हे षडयंत्र आहे आणि लोक सुज्ञ आहेत, हे षडयंत्राला ते बळी पडणार नाही.
हातबल झाले ना.
नक्कीच.
प्रणिती.
मी नगरसेवकांना विचारलं, माझ्याकडे आले, आज म्हणतायत परिचारक चालत नाही, तर भालके त्याचे मिस्टर वकील साहेब आमच्या इथं बसलेत. वकील साहेब किती वेळ वाट बघत बसले होते माझी. वकील साहेबांना निरोप आला की तुम्हाला भेटायचं म्हणते, भेटायचं म्हणते. म्हणलं काय पाहिजे, मला तुमच्या पक्षात घ्या आणि मला उमेदवारी द्या. की जे आज भालकेताई बोलतायत ना, त्या आल्या होत्या, मला उमेदवारी द्या. मी म्हणलं माझ्या हातात काय नाही. मी काय सांगितलं, पक्षाकडे जा. अवताड्याकडे गेले, अवताड्याला म्हणलं मला उमेदवारी द्या. अवताड्याने सांगितलं माझ्या हातात काय नाही, तुम्ही पक्षाकडे जा. पालकमंत्र्याकडे गेले, पालकमंत्र्यांना भेटले, आम्ही पक्षामध्ये, आम्हाला उमेदवारी द्या. पालकमंत्र्यांनी सांगितलं माझ्याकडे काय नाही, तुम्ही वर मुंबईला जा. खासदार धनंजय महाडिकला घेऊन मुंबईला गेले, मुख्यमंत्र्यांना भेटले. मुख्यमंत्र्यांना म्हणले आम्ही तुमच्या बरोबर येतो, आम्हाला उमेदवारी द्या. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की पंढरपूरला जावा आणि परिचारक मालकाला भेटा. मी खोटं काहीच बोलत नाही. अभ्यंकर वकील इथं समोर आहे. अरुण कंडराच्या घरात चार तास बसले ते वाट बघत माझी. मी म्हणलं मी कुणाला भेटणार नाही. मग आज आम्ही नालायक झालो लगेच, उमेदवारी नाही म्हणलं. कालपर्यंत तुम्ही माझ्यापाशी येताय, तुमच्यातनं मला उमेदवारी द्या. नागेश काका तर भाजपमध्ये तिकीट मागायला आले होते.
आले का नाही वहिनी तुमच्याबरोबर? मला उमेदवारी भाजपची द्या. म्हणजे ही अशा पद्धतीची माणसं राजकारणामध्ये आहेत. हे काय आपण काय त्या प्रवृत्ती बदलू शकत नाही.